आज आपण करणार आहोत स्प्राउटेड मूगची. त्याच्यासाठी साहित्य काय आहे बघा. मी एक एक वाटी मूग भिजत ठेवले होते दोन दिवस, त्याला चांगले मोड आणलेत, बघू शकता तुम्ही, चांगले मोड आणले त्याला. असे चांगले मोड आणून घ्यायचे मुगाला. बघा, थोडीशी कोथिंबीर, पाच सहा हिरव्या मिरच्या आणि आलं लसणाची पेस्ट घ्यायची आपल्याला. आता आपण काय करणार आहोत, हे जे मोड आले मूग आहेत हे आपण मिक्सरच्या भांड्यात घालणार. थोडे थोडे घालायचे मिरच्या, कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकायचं. थोडं टा थोडं थोडं टाकायचं प्रत्येक वेळेस वाटण क मूग वाटताना अगदी थोडं थोडं टाकायचं आणि हे सगळं वाटून घ्यायचं. वाटलं की मी तुम्हाला दाखवते. असं जाडसर वाटून घ्यायचं, थोडंसं दरदरं म्हणतो ना आपण, थोडंसं असं जाडसर. आणि अगदी एक चमचा मी म्हटलं तसं पाणी घातलं मी, गरज पण नसते कधी कधी. हे बघा, मिळून येते मूग. असं सगळ्या मुगाचं वाटण करून घ्यायचं. थोडं छोट्या छोट्या भजी सोडायच्या, थोडं सेट होऊ द्यायच्या आणि मग हलवायच्या, चांगल्या सेट होऊ द्यायच्या. उलटून घेऊयात. खालच्या बाजूने सेट झाल्या की पलटून घ्यायच्या. तेल चांगलं तापवून घ्यायचं आधी आणि नंतर लो टू मीडियमच्या गॅ ह्याच्यावरती गॅसवरती शिजवून घ्यायच्या, कारण हे बॅटर जे आपण केलेलं आहे ते कच्चं आहे. भिजवलेले मोड आलेले मूग घेऊन वाटून त्याच्यात हिरव्या मिरच्या वगैरे टाकून केलेलं बॅटर आहे, तर ते कच्चं आहे, तर मूग शिजायला पाहिजे, म्हणून आपण लो टू मीडियम याच्यामध्ये ठेवून शिजवून घेणार आहोत. म्हणजे आतले मूग जे आहेत ते कच्चे राहणार नाहीत आणि पोट दुखणार नाही त्याच्यामुळे.
बघा एक घाणा काढून झालाय, आता हा दुसरा टाकलाय. मूग भिजवताना आपण त्याच्यात काही तांदूळ वगैरे टाकलं नाही किंवा वाटताना पोहे भिजवलेले वगैरे काही टाकलेले नाही आहेत. त्यामुळे जर तुम्हाला पाहिजे असेल भजी अजून कुरकुरीत व्हावी तर तुम्ही मूग भिजवताना त्याच्याबरोबर एक वाटी मूग असेल तर पाव वाटी तांदूळ भिजवू शकता आणि वाटताना दोन्ही मूग मुगाबरोबर तांदूळ पण त्याच्यात वाटणात टाकायचे आणि चांगलं वाटून घ्यायचं. किंवा जर तांदूळ भिजवले नाही आणि तुम्हाला अजून कुरकुरीत हवे असतील भजी तर ऐन वेळेस थोडेशा पाववाटी पोहे आपले जे रोजचे खाण्यातले असतात ते भिजवून ते पण तुम्ही पोहे वाटणाबरोबर मिक्स करून घालू शकता, त्याच्यामुळे पण भजी कुरकुरीत होतात. अधूनमधून असं पलटलं की सगळ्या बाजूनी मूग भजी किंवा कुठलीही भजी छान हे होते, शिजते सगळीकडनं. बघा झाल्यात आपल्या मूग भजी, आपण काढून घेऊयात. गरम आहेत अजून, एकदम कुरकुरीत झाल्यात बघा. बघा आवाज येतो, कुरकुरीत झाले की असा प्लेटमध्ये आवाज येतो बघा. कुरकुरीत झाल्यात आपल्या भजी. बघा आतून पण शिजल्यात छान, तुम्ही बघू शकता खूप छान शिजल्यात. आपण आता याचं प्लेटिंग करूयात.